आज आपण बनवूया कच्च्या हळदीची भाजी. त्यासाठी तर मी कच्ची हळद घेतलेली आहे, वाटाणे घेतलेले आहे फ्रेश, कोथिंबीरची एक जोडी घेतलेली आहे आणि इथं दहीचे 3 पॅकेट घेतलेले. हळद आता हळद स्वच्छ धुवून घेऊ. हळद आपली स्वच्छ धुवून झालेली आहे. आपण आता एका भांड्यात काढून घेऊ. आपण आता वाटाणे सोलून घेऊ. आपण आता हळद किसून घेऊ. आपण आता दही मसाला घोल तयार करून घेऊ. दही, आपण आता मसाला घोल तयार करून घेऊ. धना पावडर, काश्मीरी लाल मिर्च पावडर, गरम मसाला, किचन किंग, कसुरी मेथी, चवीनुसार मीठ. सर्व मसाले आपण दह्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आपला आता मसाला घोल बनवून तयार आहे. आपण भाजीची तयारी करून घेऊ. तेल, जिरं, तेजपत्ता, चॉप केलेली हिरवी मिरची, चॉप केलेलं लसूण, बारीक चॉप केलेलं अद्रक. 2 मिनिटं व्यवस्थित परतून घेऊ आपण. किसलेली हळद, हळद आपण आता 4 ते 5 मिनिटं व्यवस्थित परतून घेऊ. हिरवे वाटाणे, वाटाणे पण आपण व्यवस्थित परतून घेऊ हळदीसोबत 2 ते 3 मिनिटं.
टोमॅटो पेस्ट, टोमॅटो पेस्ट आपण व्यवस्थित परतून घेऊ. दही मसाला घोल. पण आता दही मसाला घोल पण व्यवस्थित भाजीमध्ये मिक्स करून घेऊ. बारीक चिरलेली कोथिंबीर. आपली आता कच्च्या हळदीची भाजी बनवून तयार आहे. ही भाजी जास्त करून राजस्थान, कोकणामध्ये बनवली जाते. थंडीच्या दिवसामध्ये खूप छान असते आणि आयुर्वेदिक भाजी आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. ही भाजी बाजरीच्या भाकरीसोबत खूप छान लागते.